समर्थ विद्यालय एकुर्डा रोड येथील व्हॉलीबॉल संघाची विभागीय स्पर्धेसाठी निवड. उदगीर तालुक्यातील समर्थ विद्यालय एकुर्का रोड येथील चौदा वर्षीय मुले या वयोगटातील व्हॉलीबॉल संघाची निवड विभागीय स्पर्धेसाठी झाली असून या सर्व खेळाडूंनी तालुका व जिल्हा स्तरावर दमदार खेळाचे प्रदर्शन करीत हे दैदिप्यमान यश संपादन केल्याने या सर्व खेळाडूंचे अभिनंदन व कौतुक वाढवणा बुद्रुकमध्ये पालक व क्रीडाप्रेमींमधून केले जात आहे व विभागीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत. या सर्व खेळाडूंचे अभिनंदन समर्थ विद्यालय एकुर्का रोड येथील संस्था सचिव तथा प्राचार्य प्रमोद चौधरी, सर्व पर्यवेक्षक Siddharth Bodke sir, Swami sir, Babhale sir, क्रीडा समन्वयक किरण हाळी घोंगडे सर यांनी अभिनंदन करीत पुढील होणाऱ्या स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या सर्व खेळाडूंचे पालक व सिनियर खेळाडूंनीही खेळाडूंचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. यामध्ये माजिद पठाण, अहमद शेख, फरदीन शेख, फैजल शेख, रहीम शेख, सिकंदर मोमीन, अमीन धावडे, अमील पठाण, अलीम पठाण, अमजद पठाण, आयाज गोलंदाज, मुस्तफा अलीम बागवान, रशीद कुरेशी, अमजद थवालदार, बाबर कासार, इक्बाल उंदरे, दस्तगीर कोठीवाले, मुसा पठाण यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. खेळाडूंची नावे सोफियान कुरेशी, फरहान कुरेशी, रिहान सगू, आहद कोठीवाले, अमन पठाण, इम्रान हवालदार, फैसल पठाण, वेदांत पाचाळ, सिराज उंदरे, अरबाज कासार, अब्दुल्ला पठाण, रेहान पठाण या सर्व खेळाडूंचे अभिनंदन उदगीर ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष राजू किनीकर, उपाध्यक्ष रोहिदास कलवले, सचिव नागेश नवाडे, मोरे लक्ष्मीकांत, विलास गायकवाड, ससाणे नागनाथ, यादुल डांगे, हुकुमत शेख, धनंजय कलकोटे. उदगीर प्रतिनिधी सगू हसन. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.